गृहपती आहे, त्याच्या मुलाचं नाव काय आहे? सिवदस आहे. सी व द स स. आता पुढे काय आहे? बिती काया. बी ती ई काया म्हणजे कोण? त्याची बायको. सैतीचा मुलगा, त्याच्या मुलाची बायको. च, च म्हणजे दोन अक्षरांना जोडणारे एक अक्षर च.
च आणि
स हा परिवा म्हणजे सहपरिवार. आणि इथे पुढे शिलालेख गेलेला आहे, त्याच्यामुळे आपल्याला तो पूर्ण नाही दिसत आहे, फक्त सहपरिवा आहे.
सहपरिवार.
म्हणजे ह्या संपूर्ण परिवाराने मिळून ह्या दोन गर्भगृहांचं दान दिलेलं आहे. आणि आपल्याला इथे पूर्ण उल्लेख नाहीये, तर हे कसं कळतं? ज्या ठिकाणी दान दिलेलं असतं त्याच्या बाजूला किंवा त्याच्या वरती त्या लेखात दान कोरलेलं, दानाचा शिलालेख कोरलेला असतो. आणि ह्या दोन गर्भगृहांचा दान त्या सहपरिवाराने दिलेला आहे.
शून्यागार.